मित्रांनो नमस्कार. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, चिपळूण आणि रत्नागिरीमध्ये पवारांनी भाजपला अंदाज लागण्याआधीच दोन मोठे नेते आपल्याकडे वळवले. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान राष्ट्रवादीत झालेल्या बंडानंतर पवारांनी चिपळूण आणि रत्नागिरीमध्ये नुकताच दौरा केला आणि त्या ठिकाणी अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांना पवारांनी दाखवून दिले की राजकारण आम्हाला पण येतं, त्यामुळे सध्याच्या राजकारणात वाऱ्याचा प्रवाह जरी आपल्या विरुद्ध असला पण संयम कसा राखायचा याचे उत्तम उदाहरण म्हणजे शरद पवार. पवारांनी नुकताच देवेंद्र फडणवीस यांना मोठा धक्का दिलेला आहे. तर यातच आगामी काळात लोकसभा आणि विधानसभा निवडणूक येणार आहे आणि याच पार्श्वभूमीवरती शरद पवार आणि उद्धव ठाकरे नेमकी काय करणार हाच प्रश्न सर्वांसमोर उपस्थित होता. पण पवारांनी या सर्व चर्चेला पूर्णविराम देऊन पक्ष व चिन्ह कोणालाही जाऊ द्या या सर्व भानगडीत न पडता पवारांनी बंडखोरी केलेल्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये बारीबारीने जाऊन त्यांच्याच विरोधात त्यांच्यापेक्षाही मजबूत कार्यकर्त्यांना बळ देऊन सर्वांचे लक्ष आपल्याकडे वळवून संपूर्ण सरकारला परेशान करण्याचे काम देखील केले आहे. त्यामुळे पक्ष संघटना मजबूत करणं हेच त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. पक्षाचे अध्यक्ष jayant patil यांना हाताशी घेऊन दोन पक्षप्रवेश नुकतेच त्यांनी करून घेतले व याच्या पाठीमागे मोठे राजकारण पवारांनी फिरवून देखील दाखवलेले आहेत. त्यामुळे जशा जशा निवडणुका जवळ येत आहेत तशी मात्र सरकारमधीलच काही मंत्र्यांना तिकीट मिळणार नाही आणि याच अनुषंगाने अजून काही सरकारमधले मोठे नेते शरद पवारांच्या गटात व उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्षात प्रवेश करणार असे शरद पवार गटाकडून सरकारला सांगून थेट प्रकारचा बंडखोर आमदारांना एक प्रकारचा इशारा देऊन टाकलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये शरद पवार परत महाराष्ट्राचं राजकारण बदलवून दाखवतील की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.